मित्रांनो नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक विशेष कथा, ती म्हणजे ऋषी पंचमीची, नवनाथ महाराजांच्या कृपेची आणि एका भक्ताच्या जीवनात घडलेल्या अद्भुत परिवर्तनाची. अलख निरंजन, नमो आदेश. एक गाव शांत साधं, पण त्या गावात राहत होता एक हरिभाऊ, एक प्रामाणिक पण खूप दुःखी शेतकरी. त्याच्या जीवनात अडचणीच अडचणी, कर्ज, रोगराई, चिंता आणि नेहमीच मानसिक दुःख. त्याला वाटायचं, देवा माझ्या आयुष्यात शांती कधी येणार? श्रावण महिना संपत होता, भाद्रपद सुरू होऊ घातला. तेवढ्यात एका रात्री हरिभाऊला स्वप्नात एक तेजस्वी साधू दिसले. साधू म्हणाले, बाळा, उद्या ऋषीपंचमी आहे. त्या दिवशी नवनाथ महाराजांची सेवा कर. त्यांना सोनं चांदी नको, भक्तिभावाची पूजा, अन्नदान आणि आदेश मंत्राचा जप तुझं जीवन बदलून टाकेल. स्वप्न संपलं, पण हरिभाऊच्या मनात एकच प्रकाश उरला, सेवा आणि श्रद्धा. दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी होती. हरिभाऊने उठून सर्वप्रथम नवनाथांचा मंत्र जप केला. अलख निरंजन, नमो आदेश. गावातील गरिबांना अन्नदान केले, मनापासून पूजन केले. संध्याकाळ होताच त्याच्या मनातील भार हलका झाला. घरात शांती पसरली, कर्ज फेडण्याचे मार्ग दिसू लागले. खरोखरच नवनाथांची कृपा जागृत झाली होती. हरिभाऊच्या आयुष्यातील हा बदल पाहून संपूर्ण गाव थक्क झाले. लोकांनी विचारलं, हे कसं झालं? हरिभाऊ म्हणाला, मी ऋषीपंचमीला नवनाथांची सेवा केली. गावातील एका वृद्ध साधूने ऐकताच सांगितलं, ऋषीपंचमी म्हणजे केवळ ऋषींना वंदन नाही, तर नवनाथांची आठवण आणि त्यांच्या ज्ञानाला जीवनात उतरवण्याचा दिवस आहे. त्या दिवसापासून गावातील प्रत्येक कुटुंबाने नवनाथ सेवा, नामस्मरण, अन्नदान आणि आदेश जप ऋषीपंचमीला सुरू केले. थोड्याच दिवसात गावात समृद्धी, शांती आणि भरभराट पसरली. एका वर्षाने ऋषीपंचमीच्या दिवशीच एका भटक्या वेशातील साधू गावात आला. काही घरांनी त्याला अन्न दिलं, काहींनी दुर्लक्ष केलं, हा भिकारी आहे असं समजून. पण साधू हरिभाऊच्या घरी पोहोचला. हरिभाऊने त्याचे पाय धुतले, स्वच्छ आसन दिलं, उत्तम अन्न वाढलं आणि फोल्डेड हँड्स म्हणाला आणि हात जोडून म्हणाला, ऋषीपंचमी, आज ऋषीपंचमी आणि माझ्या घरी तुम्ही आलात, हे माझं भाग्य आहे. साधूचं रूप बदलायला लागतं. ते तेजस्वी झाला आणि म्हणाला, हरिभाऊ, तू केवळ सेवा नाही केलीस, तर खरी भक्ती केलीस. परीक्षा भक्ताला खाली पाडण्यासाठी नसते, तर वाढवण्यासाठी असते. आजपासून हा गाव माझ्या आश्रयात राहील. काही वर्षांनी या गावात एक बालक जन्माला आलं, रामू नावाचं. लहानपणापासूनच तो निरागस, भक्तिभावाने भरलेला आणि सेवाभावी होता. एकदा ऋषीपंचमीला मंदिरात अलख निरंजनचा जप करत असतानाच एका नवनाथ संताने त्याला दर्शन दिले. संत म्हणाले, रामू, तुझ्या घराण्याने जपलेल्या सेवेमुळे आज तुला हा दिव्य लाभ मिळाला आहे. रामू मोठा होत गेला आणि संत रामू महाराज म्हणून प्रसिद्ध झाला. त्याच्या वाणीतून लोकांना शांतता मिळे आणि स्पर्शाने रोग बरे होत.
दूरच्या गावांमध्ये त्याचे नवनाथांचा संदेश पोहोचवला. कुठे दुष्काळ असेल तर पाऊस पाडणे, कुठे दुष्ट तांत्रिकाचा पराभव करणे, त्याने नवनाथांच्या सेवेची भक्ती आणि शक्ती दाखवली. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या ऋषीपंचमीला रामू महाराजांनी लोकांना सांगितले, नवनाथांची सेवा कधीच संपत नाही, ती पिढ्यानपिढ्या चालत राहते. सेवा अहंकाराशिवाय केली तरच चमत्कार घडतात. हे बोलून त्यांनी डोळे मिटले, तेजस्वी प्रकाशाने वेढले गेले आणि अदृश्य झाले. रामू महाराज नवनाथांच्या संचारात विलीन झाले. आजही त्या गावात ऋषीपंचमीच्या दिवशी सेवा, अन्नदान आणि नामस्मरण अत्यंत भक्तिभावाने केले जाते. ही कथा आपल्याला एकच संदेश देते, ऋषीपंचमी हा केवळ उपवासाचा दिवस नाही, तो सेवा, दान, नामस्मरण आणि नवनाथांची आठवण जपण्याचा दिवस आहे. या सेवेमुळे जीवन बदलतं, अंधार दूर होतो आणि पिढ्या उजळतात. अलख निरंजन, नमो आदेश. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो आदेश.